एड्स नियंत्रण सोसायटीकडून संजयनगर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन. गर्भमुख आणि स्तनाच्या कर्करोगाची तपासणी. SANGLI जिल्हा एड्स नियंत्रण कक्ष, शल्यचिकित्सक कार्यालय आणि महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने संजयनगर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि आयुक्त शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. यावेळी एड्स नियंत्रण सोसायटीचे सहसंचालक डॉक्टर राहुल जाधव, जिल्हा आरोग्य अधिकारी विजयकुमार वाघ, जिल्हा शल्यचिकित्सक विक्रमसिंह कदम, उपायुक्त स्मृती पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी वैभव पाटील, शहर टीबी अधिकारी मंजुषा दोरकर यांच्यासह वैद्यकीय यंत्रणा उपस्थित होते. आणि यावेळी संजयनगर आरोग्य केंद्रात मोफत सर्व रोग तपासणी, उपचार आणि संदर्भीय सेवा शिबिरात नागरिकांची तपासणी करण्यात आली.
एकात्मिक आरोग्य अभियान अंतर्गत आज SANGLI शहरामध्ये संजयनगर भागामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलेलं आहे. त्याचं उद्घाटन आत्ताच माझ्या हस्ते आणि आयुक्त शुभम गुप्ता या आमच्या दोघांच्या हस्ते केलेलं आहे. आज डॉक्टर, सर्व डॉक्टर म-, आणि विशेषतः ची-, अ, सिव्हिल सर्जन साहेब, अ, अ, आपण ज्याला म्हणतो district health officer D H O आणि या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये आज प्रचंड उत्साह आहे. मला असं वाटतं की या शिबिराचा लाभ अनेक लोकांना मिळेल आणि आत्तापर्यंत ज्यांचे आजार डिटेक्ट झाले नाहीत, कारण त्यांना आर्थिकदृष्ट्या डॉक्टरकडे जाणं परवडत नव्हतं, त्यांच्या आजारांचे डिटेक्ट पण होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या औषधोपचाराला सुरुवात होऊन एक सुदृढ भारत आणि एक सुदृढ आयुष्य जगण्याला ते आता सगळेजण सुरुवात करतील. त्यामुळे आजच्या या मोफत वैद्यकीय शिबिरास माझ्या खूप खूप शुभेच्छा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.